आपण याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये महान सम्राट अशोक यांच्याविषयी काही माहिती घेतली होती. मी परत एकदा सांगतो की जी माहिती आपण घेतोय ही संक्षिप्त माहिती आहे. तुम्हाला याच्यावर अधिक वाचन करून ती माहिती वाढवायची आणि तुमच्या नोट्स बनवायच्या. म्हणजे पुस्तकाचं नावही सांगतो की तीन हिस्ट्रीचे जे पार्ट आहेत, ancient Indian history, medieval Indian history आणि मॉडर्न हिस्ट्री, असं एकत्रच पुस्तक आता मिळतं. लेखकाचं नाव सांगून ठेवतो, आर सी मुजुमदार हे लेखक आहेत. त्यांच्या पुस्तकात तुम्हाला यांची डिटेल माहिती ही मिळणार आहे. पुस्तक इंग्रजी भाषेमध्ये आहे. S Chand and publication, Sultan Chand आणि पब्लिकेशन असं काहीतरी नाव आहे त्या पब्लिकेशनचं, तर त्यांचं हे पुस्तक मिळतं. जर तुम्हाला फक्त आर सी मुजुमदारांचं पुस्तक मिळालं तर ते अतिशय उत्तम आहे, कारण नवीन ज्या एडिशन झालेल्या आहेत तर त्याच्यामध्ये, कारण आता बट नॅचरल त्याच्यात बऱ्याच लेखकांचा समावेश येतो, म्हणजे आर सी मुजुमदार आणि अन्य लेखक. पण जर तुम्हाला जुनी कॉपी मिळाली, कारण नेटवर आजकाल बऱ्याच गोष्टी मिळतात, तुम्ही शोधून बघा, तर आर सी मुजुमदारांनीच लिहिलेलं फक्त जर पुस्तक मिळालं तर अतिशय उत्तम. दुसरं पुस्तक मी नेहमी सांगतो तेच आहे, ते म्हणजे भारतीय इतिहासातील सहा सोनेरी पाने. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी लिहिलेलं हे अतिशय उत्तम असं पुस्तक आहे. आणि त्यानंतर जी विविध परीक्षांसाठी जी मॅन्युअल्स येतात तर त्याच्यामधून माहिती, पहिल्यांदा मॅन्युअलमधूनच माहिती घ्यायची, कारण मॅन्युअलमधली माहिती ही संक्षिप्त असते आणि अधिक सखोल माहिती जर असेल तर ती आर सी मुजुमदारांच्या पुस्तकातून ती माहिती घ्यायची. आता आपण पुढचा टप्पा बघणार आहोत की या महान सम्राट अशोकानंतर पुढं भारताच्या इतिहासाला कशी वळणं आली. आता लक्षात घ्या की चंद्रगुप्त मौर्य यांचं साम्राज्य अतिशय बलाढ्य असं साम्राज्य होतं. सेल्युकस निकेटर सारख्या ग्रीक आक्रमकाला सीमेवरून पळवून लावलं होतं. उलट त्यांचा प्रदेश आपण जिंकून घेतला होता, त्यांचा म्हणजे त्यांच्या ताब्यात असणारा प्रदेश आपलाच आहे, पण तो जिंकून घेतला होता. ह्यानंतर चंद्रगुप्त मौर्यांचा मुलगा, नाव अमित्रघात असं त्याचं टायटल आहे, पदवी आहे, पण मूळ नाव आहे बिंदुसार, यांनी पण प्रचंड मोठं राज्य वाढवलं आणि याचा सगळ्यात सर्वाधिक विस्तार हा या महान सम्राट अशोकांनी दोन्ही अर्थाने केला. दोन्ही अर्थाने म्हणण्याचं कारण असं आहे की जे भौतिक साम्राज्य आहे तेही त्यांनी मेंटेन केलं आणि धार्मिक साम्राज्य, कारण सम्राट अशोकाचं एक अतिशय उत्तम वचन आहे की शस्त्रविजयापेक्षा धर्मविजय हा श्रेष्ठ. आणि या रीतीने जर बघायचं झालं तर बौद्ध संप्रदाय हा त्यावेळेला कोरियापर्यंत पसरला होता, मध्य आशियामध्ये पसरला होता आणि अखंड भारत तर होताच, आणि शिवाय श्रीलंका वगैरे अशा ठिकाणी हा संप्रदाय हा पसरवण्याचं कार्य हे महान सम्राट अशोकांनी केलं. काही ग्रीक मंडळींनी सुद्धा ह्या संप्रदायाचं अनुयायित्व स्वीकारलं होतं, परंतु सगळ्यांनी नव्हतं.
लक्षात घ्या, आपण चंद्रगुप्त मौर्य त्यांचे एरर्स आपण बघत होतो, त्याच्यामध्ये बघितलं होतं की शत्रूला सीमेपलीकडं हकलून दिलं, पण आपण ग्रीसमध्ये घुसून त्यांचा नाश नाही केला, त्यामुळे शत्रू तसाच होता. आता आपण परत एकदा मानचित्र बघणार आहोत, कारण त्याच्याशिवाय मला पुढचा प्रवास करता येणार नाही. पण नेहमीप्रमाणे परत एकदा त्याच गोष्टी की ही मानचित्र कुठच्याही प्रकारे राजकीय स्वरूपाची नाही आहे, अचूक तर नाहीच नाही आहेत, कारण तुम्हीच बघताय मी समोर ह्याच फळ्यावरती अंदाजे चित्र काढणार आहे, तर त्यामुळे ही अचूक वगैरे अशी काही नाही, फक्त आपल्याला संकल्पना समजून घेण्यासाठी म्हणून हे मानचित्र हे आपण इथं काढत आहोत. तर आपण बघितलं होतं मागच्या वेळेला, तर भारताचा नकाशा काढताना आपण गुजरातपासून सुरुवात करतो. हा आजच्या भारताचा भाग येतो, पण त्यावेळच्या भारतामध्ये म्यानमार पण होता, तिबेटचा हा सगळा भूभाग आहे, पाकिस्तानचा हा मोठा भूप्रदेश आहे, इथून येणारा अफगाणिस्तान, यानंतरचा पर्शियन भूभाग, असं म्हणतात पर्शियन भूभाग पण आपलाच होता, आणि इकडे आफ्रिकेचा भाग येतो. तर मी इथं या ठिकाणी जे दाखवतोय हे एशिया मायनर, ग्रीस इथपर्यंतचा भाग दाखवतोय. या साईडला आपण बघितलं काळा समुद्र आहे, हा कॅस्पियन समुद्र आहे, या दोघांच्या मध्ये उरल पर्वतरांग आहे. ओके, आता आपल्या कामाचा जो भाग आहे तो इथं मी दाखवतोय. त्याप्रमाणे हा हिंदू कुशाच्या ज्या रांगा आहेत, हिमालयच म्हणतो आपण, त्या रांगा इथून राखीने योमा चीनमध्ये गेल्यावर ह्याच रांगावर पण गेलेल्या आहेत ताजिकिस्तान, उझबेकिस्तानपर्यंत. तर आपल्याला तर माहिती आहे की या हिंदू कुशाच्या पलीकडं ग्रीक मंडळी राहत होती. आता ही जी ग्रीक मंडळी तिथं राहत होती त्यांच्या हाणामाऱ्या, त्यांच्या त्यांच्यातली युद्ध ही चालू होती. लक्षात घ्या, साम्राज्य निर्माण झालं म्हणजे सगळं काही आलबेल आहे असं नाही. उलट सिकंदराच्या साम्राज्यामध्ये कायमच्या बंडाळ्या, त्याच्यानंतर एकमेकांचे प्रदेश जिंकून घेणं वगैरे हे प्रकार कायम त्यावेळेला तिथं चालू होते. या ठिकाणी महान सम्राट अशोक हा योग्य वाटतो की ह्या सगळ्या विजयापेक्षा आपल्याला धर्मविजय, शांततापर्यंत प्रत जीवन ह्या सगळ्याची आवश्यकता आहे. पण जगाला ह्या गोष्टी कळत नाही, ग्रीकांना तर नाहीच नाही. आणि त्याप्रमाणे त्यांनी बघितलं भारतात लोक आता अहिंसेचे पुजारी झालेले आहेत, एक ऊ मारणं हेही जिथं पाप समजलं जातं अशा देशात माणसाला कसं मारलं जाईल. आणि त्याचा परिणाम असा झाला की काही वर्षातच हे बाहेरचे जे ग्रीक आक्रमक आहेत हे भारतावर चालून यायला लागले. आता लक्षात घ्या की पिढ्या बघा किती झालेल्या आहेत. कालगणना जर बघायची झाली तर चंद्रगुप्त मौर्य, त्याच्यानंतर प्रदीर्घ राज्य येतं ते त्यांच्या मुलाचं बिंदुसाराचं, ह्यानंतर प्रदीर्घ राज्य सम्राट अशोकाचं, आणि ह्यानंतर इतर जे मौर्य सम्राट आपण मागच्या व्याख्यानामध्ये बघितले होते की सांप्रती मौर्य, कुणाल मौर्य ही जी नावं आहेत यांचं कारकीर्द चालू होते. ह्यापर्यंत जे ग्रीक मंडळी जी आहेत जी ग्रीसमधून येऊन ह्या ठिकाणी सेटल झालेली आहेत त्यांचा हळूहळू ग्रीक राष्ट्राबरोबरचा प्रत्यक्ष संपर्क तुटला. ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला की ही जी ग्रीक मंडळी आहे ही स्वतःला तिकडच्या स्थानिक भागातून ओळखली जायला लागली. म्हणजे जसं की या हिंदूकुशच्या इकडचा जो भाग आहे याला म्हणतात बॅक्ट्रिया, ग्रीक लोक त्याला बॅक्ट्रिया म्हणतात. संस्कृत नाव आपण बघितलं होतं बाल्हिक असं नाव मिळतं आपल्याला रामायण महाभारत या कालखंडामध्ये ते बाल्हिक असं नाव मिळणार आहे. महाभारतामध्ये यांचं नाव मिळतं बाल्हिक. जेव्हा पर्शियन लोक ह्याला बल्ख म्हणतात आणि ग्रीकांनी त्याच बल्खचा केला बॅक्ट्रिया. तर तो बॅक्ट्रिया म्हणजे ह्या हिंदूकुशच्या वायव्येकडचा प्रदेश. तर या ठिकाणी प्रदेश सुंदर आहे, तर या ठिकाणी लोक राहत होते ते त्या स्वतःला बॅक्ट्रियन ग्रीक म्हणत होते. अशाच बॅक्ट्रियन ग्रीकपैकी एक राजा आहे, त्याचं नाव आहे डिमिट्रियस. तर हा जो डिमिट्रियस राजा आहे ह्यांनी ठरवलं भारतावर आक्रमण करायचं आणि भारत जिंकायची सिकंदरी महत्वाकांक्षा ही पूर्ण करायची. म्हणजे सिकंदरी महत्वाकांक्षा म्हणजे सिकंदराचं स्वप्न होतं, त्याला इथे जमलं नव्हतं, ते पूर्ण करायला हा बहादर आला. नाव आहे त्याचं डिमिट्रियस. यांनी हिंदूकुश ओलांडला आणि गांधार प्रदेशात तो प्रवेश करता झाला. त्यांनी गांधार जिंकला. आता लक्षात घ्या, हे भारतावरचं ज्ञात इतिहासातलं चौथं तिसरं ग्रीक आक्रमण आहे. पहिलं ग्रीक आक्रमण सिकंदर म्हणजे अलेक्झांडर, दुसरं सेल्युकस निकेटर, पण ते सीमेवरूनच पळवून लावल्यामुळे आपल्याला तेवढं महत्व वाटत नाही त्याचं. तिसरा आहे तो आता डिमिट्रियस, हा बॅक्ट्रियन ग्रीक म्हणून ओळखला जातो. तो पुढं घुसला. आता मी इथं निळ्या रंगामध्ये त्याचा मार्ग दाखवतोय. तो हिंदूकुश ओलांडून ह्या मार्गाने तो पुढं पुढं यायला सुरुवात झाली. त्यांनी सिंधू ओलांडली, त्यांनी झेलम ओलांडली. आठवा, झेलमवरती केवढा प्रचंड मोठं युद्ध झालं होतं इतिहासामध्ये, ग्रीकांच्या इतिहासात हे महत्वाचं युद्ध मानलं जातं, ते म्हणजे बॅटल ऑफ हायडॅस्पस. ते लोक झेलमला हायडॅस्पस म्हणायचे, संस्कृत नाव आहे वितस्ता. ते वितस्ता नदीचं हायडॅस्पस कसं झालं काय माहीत नाही, पण <clears throat> त्यांनी हायडॅस्पसचं युद्ध म्हणतात ते. तर ते झेलम काठचं युद्ध पुरूचं. पण हा झेलम पण ओलांडून पुढं आला आणि त्याला पहिली वाईट गोष्ट कळली.
ती गोष्ट अशी होती की तो जे राज्य त्याच्या भावाच्या हातात देऊन आला होता ते म्हणजे बॅक्ट्रियाचं राज्य, हे भावानी स्वतःला सम्राट म्हणून डिक्लेअर करून टाकलं. सगळेजण काही भरतासारखे नसतात की प्रभू रामचंद्र वनवासातून येतील आणि मग राज्यावर बसतील, तर तसा प्रकार नव्हता. इथं हा शहाणा तर स्वतःहून निघाला होता, त्याला काही कोणी बापांनी सांगितलं नव्हतं जा चौदा वर्ष भारत जिंक, तो स्वतःहून निघाला होता. परंतु मेंटॅलिटी बघा कशी, ह्याला मी नेहमी म्हणतो, ह्याला म्हणतो आपण पॉझिटिव्ह अप्रोच, जो परदेशी लोक बरेचदा दाखवताना दिसतात तो इथे यांनी दाखवला. तो म्हणजे कुणी घेतलं राज्य, भावानीच तर घेतलंय ना, असू देत की ते राज्य त्याचं राहिलं, मी इथं राज्य तयार करतोय. ते नुसत्या पर्वतरांगांमध्ये वाळवंट आणि ते राज्य घेण्यापेक्षा इथं तर मला समृद्ध नद्यांच्या खोऱ्याचा प्रदेश मिळतोय. त्यांनी भावाला ते राज्य घेऊन दिलं आणि स्वतःचं राज्य नवीन निर्माण करत तो येऊन पोहोचला इथे. हा जो बेचका दिसतोय इथं सियालकोट नावाची जागा आहे, तो बेचका आता दिसतोय तुम्हाला, मूळच्या भारतात तसा काही बेचका नाहीये, पंजाबचाच भाग आहे. त्यांनी सियालकोटला आपली राजधानी बनवली आणि त्यांनी इथून राज्य करायला सुरुवात केली. तुम्हाला जर आठवत असेल तर बियास नदी सिकंदर ओलांडू शकला नव्हता. यौधेय नावाचे लोक होते, वॉरियर क्लॅन होते, परंतु यांनी बियास पण ओलांडली, यमुना ओलांडली, गंगा ओलांडली. हे सगळे ऑब्स्टॅकल आहेत ना, ह्या नद्यांची नावं घेण्याची कारणं आहेत की ह्या नद्या पार करणं हे सहजी शक्य नसतं. विशेषतः मोठं सैन्य जेव्हा घेतलं जातं तर सैन्यानिशी ह्या नद्या ओलांडून पलीकडं जाणं ही गोष्ट बऱ्यापैकी कठीण असते, कारण इथल्या नद्या ह्या विस्तृत आहेत, मैदानी प्रदेश आहे सगळा, प्रचंड मोठी नद्यांची पात्र असतात आणि ती नदी ओलांडून पलीकडे येणं, पण ह्यांनी ती पण ओलांडली. आणि मगाशी ज्या माणसाचं नाव घेतलं भरत, त्या भरताने जी अयोध्या चौदा वर्ष सांभाळली त्या अयोध्येपर्यंत हे डिमिट्रियस आणि त्याचे यवन, यवन म्हणजे लक्षात घ्या, इथं मागे पण आपण व्याख्यानात बघितलेलं आहे, ग्रीक लोकांना शब्दप्रयोग आहे हा, तर ते त्याचे यवन सैनिक हे अयोध्येपर्यंत जाऊन पोहोचले. सिकंदराला जे यश मिळालं नाही ते यश हे डिमिट्रियसला सहजगत्या मिळालेलं आहे. नक्की काय बदल झाला हो? की सिकंदर जेव्हा भारतात येत होता त्यांच्या तत्वज्ञानानुसार, लक्षात घ्या, ते ग्रीकांच्या तत्वज्ञानानुसार ग्रीसमधली हवा ही जगातली सर्वोत्तम हवा, ग्रीसमधलं पाणी सर्वोत्तम, ग्रीसमधलं अमुक सर्वोत्तम, तमुक सर्वोत्तम, आणि मग त्यामुळं माणसं सर्वोत्तम आहे, हा त्यांचा सिद्धांत आहे. त्या तुलनेमध्ये बॅक्ट्रिया वगैरे म्हणजे ग्रीकांचा भाग नाहीये, तिथे येऊन राहिलेले हे ग्रीक आहेत, म्हणजे ग्रीकांच्या हिशोबात हे इन्फिरियर क्वालिटीचे ग्रीक पाहिजेत, पण ते इन्फिरियर क्वालिटीचे ग्रीक भारतात अयोध्येपर्यंत पोहोचत आहेत आणि त्यांच्याच भाषेत सुपिरियर क्वालिटीचे जे ग्रीक आहेत ते फक्त झेलम पार करतायत, पण त्यांना बियास नदी पार करता येत नाही, त्याच्या आधीच त्यांना पळून जावं लागलं. तर असं मोठं काय बदल घडला? तर तो बदल ग्रीकांमध्ये घडला नसून भारतीयांमध्ये घडलेला आहे. तो बदल हा आहे की आम्ही अहिंसेचे पुजारी झालेलो आहोत आणि काही काळ अहिंसा अहिंसा म्हटल्यानंतर आम्हाला एक माणूस मारणं हे कठीण वाटायला लागलेलं आहे. मला माणूस मारण्यापेक्षा तो शत्रू असला तरी आपल्यावर राज्य केलेलं परवडेल, पण आपल्या हातून हिंसा व्हायला नको, ही भावना भरीला लागली. आणि त्यामुळं हे जे मौर्य सम्राट आहेत ते यांना योग्य यथोचित असा प्रतिकार हा करू शकले नाहीत. मग असं वाटतं अख्ख्या भारतात कोणी प्रतिकारालाच नाही. हे जे परकीय आक्रमक घुसलेले आहेत हे सगळं पार करत पूर्ण अयोध्येपर्यंत येऊन पोचले. आणि मग इथं एक मोठा बदल झालेला आहे, ते म्हणजे कलिंग देश. आपल्याला माहिती आहे की कलिंग देश हा मौर्य साम्राज्याचा कायमस्वरूपी असा भाग नव्हता. तिथं उठाव होऊन ते देश स्वतंत्र होत होते. तर तसं आता इथं हा देश स्वतंत्र झाला होता कलिंग नावानी, त्याचा सम्राट आहे. गडबड हीच आहे की तुम्हाला जर संप्रदाय माहिती असतील तर जैन संप्रदाय हा कमालीचा अहिंसक संप्रदाय आहे. म्हणजे ते लोक कांदा लसूण पण खात नाहीत, का तर जमिनी खालती उगवतो आणि मग तो खायचा असेल तर मला झाड उपटावं लागतं आणि मग झाड मरेल. म्हणजे किती प्रकारचा नॉन व्हायलन्स पाळला जातो जैन संप्रदायामध्ये. तुम्ही जैन साधू वगैरे जर बघितले असतील तर ते रस्त्याने चालताना सुद्धा त्यांच्या तोंडावरती मास्क सारखं, आता सगळेच जण लावत होते कोरोनाच्या पिरियडमध्ये, पण जैन साधू ऋषी मुनी हे ते मास्क लावतात, का तर तोंडात एखादा किडा जायला नको, त्याच्यातून आपल्या हातून हिंसा घडायला नको. सगळ्यात मोठी गोष्ट ती पाळली जाते ती म्हणजे अहिंसा. आणि एवढा कठोर अहिंसेचं पालन करणारा सम्राट, त्या सम्राटाचं नाव आहे खारवेल, हा जैन संप्रदायाचा सम्राट होता. परंतु काही वचनं अशी आहेत, तुम्ही जर ती नीट ऐकली, अर्धी वचनं ऐकली तर गडबड होते. आपल्याला बरेचदा विशेष करून काँग्रेसच्या राज्यामध्ये अर्धीच वचनं ऐकवायची सवय लावलेली. अहिंसा परमो धर्म हा हे वचन आम्हाला माहिती, पण तो भाग पूर्ण वचन असं आहे, अहिंसा परमो धर्म हा धर्महिंसा तथैवच. म्हणजे जर धर्मकार्यासाठी तुम्हाला हिंसा करायला लागली तर ती सुद्धा तथैवच, तथा इवच म्हणजे काय, तर ती पण धर्मकार्याप्रमाणेच आहे, परमधर्मच आहे. म्हणून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज अफजल खानाचा बळी घेतात तर त्यावेळेला त्यांना हिंसेचं पातक लागत नाही. याचं कारण ते धर्मरक्षणासाठी त्यांनी अफजल खानाला मारलेलं आहे.
हे ज्याला कळेल त्याला धर्म कळला, नाहीतर तुम्ही आपला सर्व धर्म समभाव म्हणत बसा. तर इथे महान सम्राट खारवेल हा जैन संप्रदायाचा आहे, पण असं असताना वचन त्यावेळेला त्याला काँग्रेसचं राज्य नव्हतं ना, वचन पूर्ण होतं. ते वचन असं आहे की धर्महिंसा तथैवच, ह्या वचनाला जागून ह्याच महान सम्राटांनी आपली सेना काढली आणि अयोध्येवर हल्ला केला. इथं डिमिट्रियस विरुद्ध खारवेल अशी युद्ध जुंपली आणि खारवेल ह्या डिमिट्रियसला, आता तुम्ही नकाशावर बघू शकता की जिथून डिमिट्रियस आला त्या दिशेला तो परत गेला. अनेक लढायांचा समूह म्हणजे युद्ध. खारवेलांनी अशी अनेक युद्ध केली, अनेक लढाया केल्या आणि डिमिट्रियसला पळवून लावला. कुठपर्यंत पळवून लावला तर ह्या ठिकाणी मॅपमध्ये तुम्हाला दाखवून ठेवतो, ही सिंधू नदी आहे. तर ही सिंधू नदी आहे, सिंधू नदीपर्यंत त्याला पळवून लावला. लक्षात घ्या, सिंधूपर्यंत डिमिट्रियस पळतच होता, म्हणजे डिमिट्रियस हा पराभव पावलेला होता. पण सिंधूपर्यंत गेल्यानंतर एक आणखीन चमत्कार झाला. तो चमत्कार असा आहे की खारवेलाच्या भावाने गादी बळकावली. म्हणजे डिमिट्रियसच्या बाबतीत झालं तेच झालं, पण खारवेलाने विचार केला की माझं राज्य मला मिळवलं पाहिजे परत, या डिमिट्रियसच्या मागे लागलो तर पस्तावेल, आणि मग खारवेल परत आला. त्यामुळं यवनांना आम्ही सिंधू पार पळवून लावलं. मग कुणीतरी संस्कृतमध्ये सुभाषित लिहूनच ठेवलं की सिंधूच्या पूर्वेला हिंदूंचं राज्य आर्यावर्त, आर्यस्य उत्तम स्थान, आणि सिंधूच्या पलीकडं यवन स्थान. म्हणजे आम्ही स्वतःहून आमची जी सीमारेषा आहे ही सीमारेषा ही हिंदू कुशाच्या ऐवजी सिंधूपर्यंत मागे आणली. आणि मग हे ग्रीक लोक ह्या परिसरात राज्य करायला लागले, सिंधूच्या पलीकडच्या परिसरात. तुम्ही मानचित्रामध्ये बघा, ॲटलास वगैरे जे असतात त्याच्यामध्ये बघा, तर सिंधू ही पर्वतरांगेच्या बाजूबाजूनी वाहते. आपण म्हणून त्यात काय पर्वतीय क्षेत्र त्यांना मिळालं, पण सपाटीवरचं तर सगळं आपल्याकडेच होतं, प्रश्नच नाही. पण ह्याच महान सम्राटांनी म्हणजे खारवेलांनी भारताचं रक्षण हे ग्रीक आक्रमकांपासून केलं. या दृष्टीने तो खूप श्रेष्ठ ठरतो. त्यांनी केलेलं काम हे जबरदस्त आहे. पण ग्रीक मंडळी आता इथं मुक्काम टाकून राहिलेली आहे. कुठे? तर सिंधूच्या पलीकडे, पण हिंदुकुश पर्वताच्या अलीकडं. लगेच इतिहासकार यांना नाव देऊन टाकतात इंडो ग्रीक्स, भारतीय ग्रीक लोक, कारण का ते इथं स्थिरावले आता. आणि आम्ही असे आहोत की बाबा चाहे भटको इधर उधर काम होगा इधर, तुम्ही शेवटी इथंच येणार. आम्हाला माहिती होतं ते इथंच येऊन हळूहळू राहिले.
विशेषतः आपल्या इतिहासकारांना किंवा पाश्चात्य इतिहासकारांच्या नादी लागून आपल्या इतिहासकारांना एक वाईट सवय असते. मी मागच्या पण एका व्याख्यानामध्ये म्हटलं होतं की परदेशी आक्रमणाचे काय काय फायदे झाले ते मोजत बसायचं, जरा जास्तीच पॉझिटिव्ह विचार असतो. पण हे जे परदेशी आक्रमकांना नादी लागून त्यांच्या आक्रमणामुळे काय काय फायदे झाले हे जे मोजतात त्यातले बरेचसे फायदे आता इतिहासकार काही जे आहेत, म्हणजे जे विचार करून लिहितात, दुसऱ्याच्या विचाराची फक्त कॉपी पेस्ट करत नाहीत, असे पण इतिहासकार आहेत, चांगले चांगले इतिहासकार आहेत. ते सांगतात की जे काही ग्रीकांचे फायदे म्हणतायत आपण, तर ते ह्या ग्रीकांमुळे झालेले आहेत. जे तिसऱ्यांदा आक्रमण झालं त्यानंतर जे इंडो ग्रीक्स राहिलेले आहेत त्यामुळं बऱ्याच गोष्टी झाल्या. म्हणजे अगदी छोट्या छोट्या गोष्टी सांगतो आणि आपण पुढे जाऊया. उदाहरणार्थ भारतीय लोकांचं जे खगोलशास्त्राचं ज्ञान आहे ते सत्तावीस नक्षत्रांमध्ये विभागलेलं आहे. जेव्हा ग्रीक लोक हे सूर्यभ्रमणाचा जो मार्ग आहे तो बारा राशींमध्ये विभाजित करतात, तर राशी ही कल्पना आपण ग्रीकांकडून घेतली, जेव्हा नक्षत्र ही कल्पना आपल्याकडून ग्रीकांनी उचलली. ग्रीकांना बऱ्याच अंकगणितातल्या कल्पना ह्या भारताने दिलेल्या आहेत. बरेच जण म्हणतात भारताचं जागतिक संशोधनातलं कॉन्ट्रीब्युशन काय तर शून्य. उत्तर हरकत नाही, शून्य तर शून्य, पण त्यामुळं आज आपली दशमान पद्धत जी गणिताची लिखाणाची आहे ती आपली त्यामुळं आलेली. तर त्या शून्याचं योगदान सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यावर तर गणिताची केवढी मोठी प्रगती ही झालेली आहे. आता काही जण म्हणतात की शून्याचा शोध मुळातच चौथ्या शतकात लागला आणि हे ग्रीक आक्रमण वगैरे जे आहे ते इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात आहे. तर मुळामध्येच बरेचसे कालखंड इतिहासातले निश्चित झालेले नाहीत. म्हणजे अगदी सोपं उदाहरण आहे की वेदरचना ज्या भारतभूमीत झाल्या त्या वेदाचा कालखंड निश्चित झालेला नाही. काही जण इतिहासकार अजूनही म्हणतात की चंद्रगुप्त मौर्य आणि अलेक्झांडर यांची भेटच झाली नाही. तो जो स्कॉन्ड्रॅकोटसला भेटला होता अलेक्झांडर, तो स्कॉन्ड्रॅकोटस म्हणजे समुद्रगुप्त असला पाहिजे. जर ही गृहीतकं खरी मानली गेली तर इतिहास सगळाच उलटापालटा होऊन जातो. तर असा बराच भाग आहे त्याच्यातला. तर त्यामुळं बऱ्याच गोष्टीमध्ये कालनिश्चिती झालेली नाही. एनिहाऊ, पण भारतामध्ये प्राचीन काळामध्ये खगोल ज्ञान आमचं प्रचंड होतं. खूप लोकांना वाटतं ते खगोल बिगोल सगळं ग्रीकांकडून किंवा नंतरच्या काळात तो आपला गॅलेलिओ, कोपर्निकस यांच्याकडून कळलेला आहे. कारण अशी मंडळी जी आहेत ती पंचांग वगैरे थोतांड म्हणून गप्प बसतात. तर पंचांग ह्याचं तुम्ही प्रेडिक्शन बाजूला ठेवा, पण बाकी ज्या गोष्टी आहेत ह्या पूर्ण सायंटिफिक आहेत. दिवस कधी सुरू होतो, रात्र कधी सुरू होते, ऋतुमान कसं आहे, ह्या सगळ्या खगोलीय कल्पना त्यांनी सगळ्या मांडलेल्या आहेत. पाच वेगवेगळ्या अंगाचा विचार करून पंचांग हे तयार झालेलं आहे. नाहीतर काय होतं बघा, तुम्ही रमजान ईदचे तारखा काढून बघा कॅलेंडरप्रमाणे. स्टँडर्ड कशाला म्हणायचा हा प्रश्न आहे, पण तुम्ही जर का आत्ता जे आपण कॅलेंडर फॉलो करतो त्याला म्हणतो आपण ग्रेगरियन कॅलेंडर.
तर हे जे ग्रेगरियन कॅलेंडर आहे याच्याबरोबर रमजान ईदच्या जर तारखा बघितल्या तर तुमच्या असं लक्षात येईल की दरवर्षी रमजान ईद दहा किंवा अकरा दिवस आधी येतो. दरवर्षी तो मागे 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 जात असतो. चेक करून बघा, दहा वर्षाचं कॅलेंडर आता इंटरनेटवर मिळतं. दहा वर्षातल्या रमजान ईदच्या तारखा बघा, तुम्हाला त्या मागे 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 जाताना दिसतील. पण हिंदू कॅलेंडर असं होत नाही. तुम्ही चेक करून बघा, दिवाळी एकदा नोव्हेंबरला असते, मग ऑक्टोबर एंडला येते, मग ऑक्टोबरच्या मध्यावर येते, परत नोव्हेंबरमध्ये जाते. कारण आपण त्याला सूर्य आणि चंद्र या दोघांच्या भ्रमणाप्रमाणे टॅली करतो. आणि मग अधिक महिने येतात, ते कसे आणायचे काय आणायचे बरंच मोठं गणित आहे. ते गणित मला कळलं असतं तर मी इथे इतिहासाचं व्याख्यान घेत बसलो नसतो. तर हे खूप कॉम्प्लिकेटेड गणितं आहेत. असे काही भारतातले सुप्रसिद्ध गणितज्ञ आहेत, जसं लोकमान्य टिळक आहे, त्यांनी अशा पद्धतीत पंचांगातल्या बऱ्याच गोष्टी डिकोड केलेल्या आहेत. त्यांचं स्वतःचं टिळक पंचांग म्हणून त्यांनी केलेलं आहे. तर जाऊ दे, आत्ता तो विषय नाही. आपला विषय जो चालू होता तो हा आहे की कालगणना, त्यासाठी खगोलीय लागणाऱ्या गोष्टी, त्यासाठी अतिशय सुंदर ग्रंथ भारताच्या इतिहासात ह्या सगळ्या संस्कृतमध्ये उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ सूर्य सिद्धांत, रोमक सिद्धांत, पितामह सिद्धांत ह्या नावाने विविध सिद्धांत ग्रंथ हे या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे आपल्याला असं काही वाटायची गरज नाही की आपल्याला सगळं ज्ञान मिळालं, सगळंच्या सगळं ग्रीकांकडून मिळालं, तर सगळंच्या सगळं मिळालेलं नाही. किंबहुना ह्या गोष्टीचा फायदा जास्ती ग्रीकांना झाला की भारताचं ज्ञानभंडार त्यांच्यासाठी खुलं झालं. डिमिट्रियस गेला, काही काळ शांततेत गेला, पण तिथं दुसरा राजा उगम पावला. याचं कारण म्हणजे आपण रोगाचा नाश हा मुळापासून केलेला नाहीये, आपण फक्त वरच्यावर उपचार केलेले. म्हणजे फोड आला तर फोडाला औषध लावायचं, हळद लावायची, फोड बरा करायचा. पण फोड का आला, शरीरात काय दोष आहेत, तो दोष काढून टाकला पाहिजे. तर तसं केलं नाही. तो दोष इथं होता, ग्रीक इथं बसले होते. परथिया नावाचा भाग आहे पर्शियाचाच, त्या परथियातला एक ग्रीक राजा आहे, त्याचं नाव आहे मिनँडर. या मिनँडरनी बॅक्ट्रिया जिंकून घेतला. तो स्वतःला बॅक्ट्रियन ग्रीक पण म्हणतो. आणि मग त्यांनी बॅक्ट्रिया मार्गे परत एकदा आक्रमण केलं भारतावर. हे यवनांचं चौथं आक्रमण. पहिलं सिकंदर, दुसरं सेल्युकस जे सीमेवरून पळवलं, तिसरं डिमिट्रियस अयोध्येपर्यंत येऊन पोहोचला. त्याच्यानंतरचं आक्रमण आहे आता मिनँडर या राजाचं. मिनँडर भारतावर चालून आला. आपण पुढच्या व्याख्यानामध्ये हा प्रसंग बघणार आहोत.